महाशिवरात्री विशेष special अशी उपवासाची रेसिपी करूयात. रताळ्याचे गोड काप करायला सोपे आणि खायला तर अतिशय चविष्ट लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दीसुद्धा आहेत. चला तर मग पाहूयात. रताळ्याचे काप करण्यासाठी मी इथं मध्यम आकाराची 3 रताळी घेतलेली आहेत. तुम्हाला भेटली तर मोठ्या साईजची आणा, मोठ्या साईजची आणली तर त्याचे काप छान पडतात आणि खायलाही व्यवस्थित खाता येतात. तर इथं पिंक कलरची भेटली आहेत मला, लाल कलरची भेटली तर ती आणा, ती जास्त चवदार असतात. आता याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यावर भरपूर माती असते, ती सगळी काढायची आणि या पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. याची साल काढायची गरज नाही, तसंच घ्यायचं. हे बघा, मध्यम जाडीची मी इथं काप करून घेते आहे. याच पद्धतीने सगळी कापं करून घेते. संपूर्ण कापं मी इथं करून घेतली आहेत. यांना काही आपण पाण्यात वगैरे ठेवणार नाही, लगेच परतायला घेऊया. पण तुम्हाला जर थोड्या वेळाने करायचे असेल तर हे पाण्यात ठेवा, कारण हे लगेच काळी पडतात. चला लगेच कापं करायला घेऊयात. त्यासाठी मोठी कढई घ्यायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण घेणार आहोत 4 ते 5 चमचे साजूक तूप. गोड रताळी करताना नेहमी तूपच घ्या, चव छान लागते. आणि आपण कुठलाही गोड पदार्थ करताना तूपच वापरतो, त्यामुळे सुद्धा त्या पदार्थाला त्या तुपाची एक छान चव उतरते. आता असं साईडने सुद्धा लावायचं, कारण का रताळ्यांमध्ये खूप स्टार्च असतं, ते कढईला चिटकून बसू नयेत म्हणून. आणि त्यातली त्यात ही स्टीलची कढई आहे म्हणून सुद्धा असं कढईनं सोडलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये रताळी सोडून घ्यायची. तूप आणि कढई जर कमी गरम असेल, चांगली गरम झालेली नसेल तरीसुद्धा रताळे कढईला चिटकू शकतात. रताळी टाकून झाली की त्याला 2 मिनटं छान अशी तुपावरती परतून घ्यायची. मोठाच गॅस ठेवायचा, बारीक करायची गरज नाही. 3 ते 4 मिनटं छान असं तुपावर खरपूस आपण रताळे परतून घेतलेत. आता यामध्ये घालूयात आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. मी तर बदामाचे काप आणि मनुके घातलेले आहेत. यांनासुद्धा आपण 2-3 मिनटं परतून घेऊ, म्हणजे रताळ्यांसोबत हे सुद्धा छान खमंग खरपूस भाजले जातात. झाकण ठेवून यांना एक वाफ द्यायची आहे. झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवायचं, म्हणजे वाफेवर छान रताळे शिजले जातील. आणि झाकण काढून हलवून घ्यायचं. असं 3 ते 4 वेळा करायचं. एक एक मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि पुन्हा हलवून घ्यायचं, म्हणजे रताळी खाली कढईला लागणारही नाहीत आणि छान असे शिजलेही जातील. हे बघा, मी 2-3 वेळा एक एक मिनटासाठी असंच मस्त झाकण ठेवून परतून घेतलं. आता रताळे मऊ झाले आहेत. हलकेसे मऊ करायचे, जास्त गाळ होऊन द्यायचा नाही.
हे 1-2 मिनटं असेच परतून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकतात स्टीलची कढई आहे तरीसुद्धा आपले रताळे चिकटलेले नाही आहेत कढईला. हे बघा, हलकेसे मऊ झाले की यामध्ये घालायचं आहे आपण गूळ, बारीक चिरून गूळ घालायचा. तुम्हाला इथं साखर टाकायची असेल, साखर टाकली तरीही चालेल. मी तर 2-3 चमचे गूळ घालते. रताळी गोडच असतात त्यामुळं खूप गूळ घालण्याची गरज नाही, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त किंवा कमी घालू शकता. आणि आता झाकण ठेवून गूळ वितळेस्तेवर याला आपल्याला शिजवून घ्यायचे. 1-1.5 किंवा 2 मिनटं लागू शकतात. खूप वेळ ठेवू नका, नाहीतर गूळ खाली करपून जाईल. आणखीन एक 5 ते 6 मिनिटांनी मी मध्ये मध्ये हलवत होते. हे बघा, गूळ छान असा विरघळला गेलेला आहे आणि त्या गुळाची गोडी रताळ्यांमध्ये सुद्धा उतरलेली आहे. याला आपण एकदा हलवून घेऊयात खालून. आता यामध्ये आपण घालूयात फक्त थोडीशी विलायची पावडर. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे विलायची पावडर ही गेलीच पाहिजे. ते घालून सुद्धा हलवून घेतलं. आता शेवटी घालणार आहोत आपण यामध्ये ओल्या खोबऱ्याचा चव, अगदी थोडासाच घालायचा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. ह्याला एकदा हलवून घ्यायचं आणि मस्तपैकी आपली रताळ्याची गोड कापं तयार आहेत. उपवासाला ह्या एकदा नक्की ट्राय करून बघा. रताळ्याची कापं खूप मस्त लागतात चवीला आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकसुद्धा आहेत. त्यामुळे
या महाशिवरात्रीला एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब टू my channel.